इथं गावात आहे, सांग म्हणायचं ना तू कोणाला काय. तुला सांगतोय तुला, पुढे नीट झक मार, कर नीट काही कर. बोलू नाही तुला, पण आज सांगतो तुला मी. आणि माझ्याशी गाठ कर ना, कुणाला सोपं नाही गावात. वाटच लावली एखाद्याची, तुम्हाला मी सांगतो. हे काय असतं की येते जातील इलेक्शन होऊन जाईल झकमार सहा नंतर कोणी तुम्हाला आई बाप, तुम्हाला माझ्याशिवाय कोण नाही गावाला आई बाप. झक मार तू करणार प्रपंच दातात गुतल्यानंतर माझीच मदत लागते ह्या सगळ्यांना. लागते का नाही तुला मदत? लागते का नाही सांग. काय तू जातील झकमार घर गंमत करून. नाही नाही, सांगतो तर ते सांगतो.
नाही, काय मी तर काय बोललो का आता?
तू नीट झक मार, नीट जागेवर बस. लय जास्त करू नको, मस्त माही करू नको. का पडला तुला?
नाही, काय केलंय मी त्यांना?
तुला झक मारायचं तू सांगतोय. तू नीट झक मार, नीट तुला सांगतोय. हा.
गावात
तू नीट झक मार का?
काय म्हणलं?
गावात राहायचं विरोध
झक मार तुला लाज नाही वाटत, हराम करतो तू लय मोठा वेळ जा.
मामाला लय विरोध करू नको माझ्या.
झक मारीच्या.
आहे का माहिती?
ना आला का तुला कोण सांगणार? तुला घंटा कोण विचारणार आहे तुला हरामखोर?
एवढं मामा पिसरत नाही कोणा कधी गावात.
मला दर्शन मला करू नको. अजून नीट झक मार, तुझी आई घाल तिकडे. तुला सांगणार तर झक मारी तुला हे करेल तुला सांगतो. माझ्याशी गाठ आहे ही झक मारे प्रत्येकाच्या हातात गुतेल. तू कोण आला ना आला का येणार मतदानापुरतं गोड बोलणार, 40 लोकांना नोकरीची आई मिस दाखवणार.
बेकारी केली तो गावात बरं का तो एकले.
हो, बरोबर आहे.
हा,
ए, वाट्या मला बस ना, बस तुम्ही मला. हो त्याला, हो त्याला, बोलू त्याला.
का?
बोलावं लागेल त्याला.
एकल्याने तो गाव बेकारी केली, अख्खं गाव मामा जिल्हा मागाय जिल्हा.
आदर्शोत, एवढं सगळं कोण करतं हरामखोर?
जिल्हा मागाय.
सानंतर कोण येणार तुझा?
हो का आम्ही मतदान करतो फेकावता ए?
ए, काय करू, काय काय करू, अजिबात काय करू नको बस.
काय करतो तू? आम्ही बोलतोय. आम्ही मतदान
काय झालं?
काय करू, काय करू नको का बस, कोणी काय बोलू नको. गावाची बेकारी नाश्ता मना करतो सगळीकडे.
तू तर असा कसा काय आहे? हा?
500 400 लोकांना नोकरी बिकरी
5 मिनिटं लागतील का काम धंदा बंद करायला हे करायला? मग आमच्या मामाला
झक मारायला तू जायत ना हरामखोर, नाही तर मार खाशील तुला सांगतो तुला.
जातो तुझा तुझा जातो जातो जा.
जा तिकडं.
मांडव काय टाकतोय, काय काय करतोय, पत्रिका काय करताय का तुम्ही नाटक? मामाच्या मोर जिल्हा हलवलाय मामाने. मी आज बोलतो बाकी घेऊन, पण तुला किंमत गावात देऊ देतो नाही. मामा समोर सांगतो तुला, कुणाला सांगायला सांग. काय गप म्हणजे? हा काय गप म्हणजे म्हणजे काय? माझ्या मामाचा हेल्मेट करतो काय तू? माझ्या मामाचा हेल्मेट करतो?
मी कुठं काय म्हणलं?
मग जाऊ द्या म्हणल्यावर.
माहीतच की.
अजिबात हे करायचं ना.
तू ना ना तू जर आज कोण मस्ती केली ना, तुझी मस्ती उतरेल तुला सांगतो. तुला सांगतो कोण तुला कोण येणार नाही हराम करतो तुला बारामती कोण येणार नाही नालाय का माझ्याशिवाय कोण नाही. झक मारीच्या. ए, तुम्ही कशाला आले? तुम्ही कशाला आले इकडं?
ए पळा तुम्ही, ए जावा.
येऊ नका. तू नीट वाग, नीट वाग झक मारीच्या. तुझी लायकी काय तुझी बघ हराम करू सावंत. त्यानंतर सहा तुझा बाप ह्यांना कोणाला मदत करणार? मीच मदत करणार आहे सगळ्याला. नालाय का कोण ह्यांना मदत? मीच करणार आहे मदत. जागेवर झक मार तुझी तिकडे झक मार. इथं पळू नको झक मारीच्या. खाचेल मार तुला. तुला मार दिला तर तुला कोण येणार? तुझ्यासाठी कोण येणार नाही तिथं. तुला दिलं तरी.
तू का बस, तू का बस, तू शांत बस. आम्ही बोलतो शांत बस तू.
नालायका, तुला झकमारीच्या काय रे, जा ऐक इकडे इकडे तुझ्या आदर्श गावात राहतो कुठे एक ऐकल्या.
जा तू, जा. चल जा, जा की का थांबताय मामाच्या मोर? चल जा. तूच एकला विरोध चाललेला आहे का ह्याच्यात?
करतोय हा एकला चला मी हाय तुझ्या समोर झकमारीच्या.
तू एकला विरोध चाललाय, बाकी काय नाही.
गावाची वाट लावली सगळ्या हरामखोर.
लाज कशी माझ्या वाटत नाही तुला? नोकरदार आहे की तू? त्याला बरं का, ह्याचे आता बघतो अरे महादर्शात ही सगळी येत नाही, महादर्शात प्रत्येकाला मदत केली दिवा. तू आता झक मारायला करशील, पण 6 नंतर कोण आहे तुला? तू कोणते करणार नाही मदत गावाला? 6 नंतर कोण आहे गरिबांना? माझ्याशिवाय कोण नाही.